मलिकवाड येथे डॉल्बी मुक्त पारंपरिक वाद्यांनी गणेशोत्सव साजरा करावा, इन्चार्ज पोलीस SM संधी यांचं आवाहन. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील येत्या 27 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवात प्रत्येक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं उत्सवाच्या काळात कोणतंही गालबोट न लागता, वयोवृद्ध नागरिकांना त्रास न देता गावात डॉल्बी मुक्त व पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन सदलगा पोलीस ठाण्याचे इन्चार्ज पोलीस SM संधी यांनी केलं आहे. ते मंगळवार दिनांक 12 रोजी सायंकाळी ग्रामपंचायत कार्यालयातील गावातील सार्वजनिक मंडळाच्या बैठकीत बोलत होते. यावेळी भारती बाकळे यांनी स्वागत केलं. श्री संधी म्हणाले की सदलगा पोलीस ठाण्याचे PSI Shivakumar Biradar यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गावात सार्वजनिक मंडळाची बैठक घेतली जाते. गणेशोत्सवासाठी ग्रामपंचायत, पोलीस ठाणे व हेस्कॉमकडे अर्ज देऊन परवानगी घेणं अनिवार्य आहे. प्रत्येक मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी आपल्या मंडळाची जबाबदारी घेऊन शांततेत उत्सव साजरा करावा. सरकारच्या आदेशानुसार डॉल्बी सिस्टमवर बंदी घालण्यात आली असून विविध पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. काही मंडळांकडून अर्ज न दिल्याची नोंद असून परवानगीशिवाय झालेल्या दुर्घटनांसाठी पोलीस जबाबदार राहणार नाहीत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मंडप उभारताना विद्युत तारेचा स्पर्श होणार नाही, मुख्य मार्गावर नागरिकांच्या ये जा करण्यात अडथळा होणार नाही, याची प्रत्येकानं काळजी घ्यावी. पोलीस खात्याला सर्व मंडळांनी सहकार्य करावं, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी रावसाहेब कुंभार, संजय वडगावे, कृष्णा निचिते, विक्रम भिवशे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांकडे काही सूचना मांडल्या. या बैठकीस चंद्रकांत कोळी, फिरोज जमादार, बाळू पाटील, उमेश पाटील, शरद संकपाळ, बाबासो मंगावे, सिद्धराम सुतार, किसन खोत, राजेश हिरेमठ, संजय सुतार, सुनील मंगावे, विकी बाकळे, शुभम पाटील, राहुल कट्टीकर, शिवतेज पाटील, गुबू इंगळे, सोमनाथ खोत, स्मित संकपाळ, पोलीस बीट KM खातेदार, मंडळाचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.